बघू शकता तुम्ही, सकला मासा आहे बारा किलोचा. दोनशे रुपये वाटा आहे माकल्यांचा, मोठ्या मोठ्या माकल्या आहेत. सातशे रुपये किलो. इथे सातशे रुपये किलो तुम्हाला जीतडा मिळेल. एकदम मोठी मोठी मच्छी आहे. इथे तुम्हाला हा घोळ मासा दिसत असेल, हा हजार रुपये किलोने देतात. तुम्ही जर पेण कोळीवाड्यामध्ये जर आल्यात मच्छी घेण्यासाठी तर इथे समोर तुम्हाला हा स्मारक दिसत असेल पेण कोळीवाडा. त्याच्या समोरून सरळ जायचं आहे. सरळ आतमध्ये तुम्हाला हा fishmarket पूर्ण आहे. इथे सर्व प्रकारची मच्छी मिळते, सुकी मच्छी, ओली मच्छी पण, आणि एकदम स्वस्त मच्छी असते इथे. नमस्कार, Sarika's recipe and vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे पेण कोळीवाडा या फिश मार्केटमध्ये. तर आज या फिश मार्केटमध्ये आपण मच्छी घेणार आहोत आणि सर्व मच्छींचं रेट बघणार आहोत. इथे या मावशी आहेत, यांच्याकडे सर्व मोठी मोठी मच्छी आहे. हा कसा किलो आहे मावशी मासा?
ससा पाचशे रुपये किलो.
हा ससा मासा आहे, पाचशे रुपये किलो आहे. परत हा
हो, हे आहे राणी मासा
राणी मासा, हा राणी मासा आहे. हा कसा किलो देता तुम्ही?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो देतात. हा इथं आहे, हा नारबा मासा आहे, एकदम मोठा मासा आहे.
नारबा
हा कसा किलो देतात?
चारशे रुपये.
हा चारशे रुपये किलो देतात. हा पण नारबा मासा आहे, हा छोटा आहे. परत हा हा पण राणी मासा आहे.
राणी मासा तो कुपा मासा
इथे हा कुप्पा मासा एकदम मोठा आहे. आणि या माशाचं नाव आहे हा टोल मासा आहे.
टोल मासा
हा कसा किलो देतात?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो. इथे एकदम मोठा मासा आहे, जीतडा आहे हा. तो कसा किलो देता तुम्ही?
सहाशे रुपये.
हा सहाशे रुपये किलो देतात.
कशाला वाटतं
हा लाल माशांचा वाटा कसा आहे?
शंभर
शंभर रुपयाला तीन का? ते लाल मासे आहेत, शंभर रुपयाला तीन आहेत.
एक लावतोय की
आणि चांद पापलेट,
पन्नास वाटा.
हे चांद पापलेट आहेत पन्नास रुपये.
हा पाच देईन दे
पन्नास रुपयाला चार का? पाच. इथे पन्नास रुपयाला तुम्हाला पाच भेटतील. आणि शिंगाला ते पण पन्नासला का?
पन्नास वाटा.
आणि हा मासा कुठला आहे?
खडक पालवायचं शंभर.
तो कसा वाटा आहे? आपण तुम्हाला शंभर रुपयाला तीन मिळतील हे मासे. एकदम स्वस्त मच्छी आहे इथे. हा कुप्पा आहे इथे. कुप्पा कसा किलो देतो?
तो दोनशेचा आहे
हा मोठा घेतला तर दोनशेचा. आणि हे छोटे, हे छोटे शंभर रुपयाला आहेत.
तो शंभर. हा
हा बल्ला मासा कसा आहे? दीडशे रुपये किलो का?
एक नागाव
एक का? हा दीडशे रुपयाला एक तुम्हाला बल्ला मासा मिळेल. नगावर मिळतील इथे. इथे लाल मासे पण आहेत. लाल मासे कसे? शंभरला तीन भेटतील लाल मासे. कमी करता का काय?
त्याला नाही कमी होणार.
कमी नाही ना. आणि हे बागडे,
शंभर.
बागडे शंभरचे तुम्हाला सहा मिळतील इथे. पन्नासला तीन आहेत. आणि शिंगाले पण आहेत. हा शिंगाल्यांचा वाटा
हा पन्नास हे सत्तरला
हा पन्नास रुपयाला तुम्हाला तीन मिळतील. आणि हे चार
एकशे वीसला देईल.
हे चार तुम्हाला एकशे वीस ला मिळतील.
माझी मच्छी पाहिलं.
कोलबीचा वाटा कसा आहे मावशी?
हा दोनशेला आहे, तसं लावतो थांबा, त्यांना देतो दोनशे.
दोनशे रुपयाला वाटा आहे का?
हा.
हा मासा कुठला आहे?
एक मासा.
हेकरू मासा का? तो कसा वाटा?
शंभर.
इथे शंभर रुपयाला दोन आहेत हेकरू मासे. आणि बला मासा
पन्नास.
पन्नासला एक का? इथे बला मासा तुम्हाला पन्नास रुपयाला एक मिळेल. आणि तार एक का?
दीडशे रुपये कडले.
करली आहे, दीडशे रुपयाला एक मिळेल तुम्हाला. ही खाडीची मच्छी आहे का? मिक्स का? कसा वाटा आहे?
ही शंभर.
शंभर रुपयाला तुम्हाला एक वाटा मिळेल. सर्व मिक्स मच्छी आहेत, कोलबी आहे. आणि हे मासे कुठले आहेत?
हलवे हलवे पिल्लं आहेत त्यांची.
हलवे का जाते? हलव्याची पिल्ल आहे तिथे छोटी छोटी. ही कशी किलो आहे?
हे पन्नास वाटा.
पन्नास रुपयाला वाटा.
मोठे झाले असते किती पैसे आले असते त्याचे.
हा कुठला मासा आहे?
ही तांब आहे ते.
तांब, सफेद तांब आहे का?
नाही, ऑरेंज.
ऑरेंज, लाल.
खाऊलं काढली ना.
हम्म. ती कशी किलो द्या तुम्ही?
आठशे रुपये किलो आहे.
आठशे रुपये किलो का? जर तुम्हाला लाल तांब दिसत असेल, ही आठशे रुपये किलो देतात. हा मार्केट दिवसभर असतं का?
हो,
दिवसभर चालू. सकाळी कितीला चालू होतं?
सकाळी नऊ पासून चालू.
नऊ ते संध्याकाळी
म्हणजे विक्रीच्या दिवशी पत्ता नको जा ठेवू. सकाळी पाचला आहे, सॉरी, विक्रीच्या दिवशी पाचला चालू होतो माझं.
सकाळी पाचला का? हम्म. म्हणजे दर वाराला मच्छीला.
बाहेर गावच्या मच्छीवाले येतात ना, त्यांना गाव म्हणजे बारीक गावात नेतात ना त्या मच्छी.
हा, तेव्हा पाचला चालू होतं का? आणि संध्याकाळी कितीला बंद होतं?
संध्याकाळी नऊला.
नऊला बंद होतं.
तो.
ते सात.
इथे तुम्हाला हा घोळ मासा दिसत असेल, हा हजार रुपये किलोने देतात. किती किलोचा असेल? चार पाच किलोचा आहे हा जीतडा. जीतडा बोलते, घोल मासा आहे हा. किती किलोचा आहे तो?
बारा किलो.
बारा किलोचा आहे का? बघू शकता तुम्ही, सकला मासा आहे हा, बारा किलोचा. कसा किलो देता तो?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो का?
असा दोनशे पाव.
दोनशे रुपये पाव.
साडेतीनशे अर्धा.
किलो बरं घेतलं तर सहाशे रुपये आणि दोनशे रुपये पाव देता का? पाव किलो घेतला तर.
साडेतीनशे अर्धा किलो. काटे.
ही करली आहे एकदम काटेरी. आणि हे पापलेट आहेत. पापलेटचा वाटा कसा आहे?
पापलेट अडीचशे पाव किलो.
अडीचशे रुपये पाव का? आणि करली?
करली दीडशे पाव किलो.
ही करली दीडशे रुपये पाव आहे. ते कुप्पा आहे. आणि या माकल्या
दोनशे रुपये वाट.
त्या दोनशे रुपये आहे का सर्व? त्या दोनशे रुपये वाटा आहे माकल्यांचा. मोठ्या मोठ्या माकल्या आहेत. आणि ही तुकडी जिताऱ्याची का?
हेकरूची.
हेकरू का? ती कशी पाव?
ती पण दीडशे पाव.
दीडशे रुपये पाव का? इथे बघू शकता तुम्ही, एकदम मोठी मोठी मच्छी आहे. हा मासा कुठला आहे मावशी?
ससा मासा.
ससा मासा का? हा ससा मासा आहे. हा कसा किलो आहे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो का? आणि हा पोपट मासा का?
नाही, नालबाय.
नालबा, तो कसा किलो देता?
पाचशे.
पाचशे रुपये किलो का? आणि हा
रावस.
हा रावस का? हा कसा किलो आहे? पाचशे रुपये किलो. सर्व प्रकारचे येते, मोठी मोठी मच्छी आहे. हा कुप्पा आहे. हा कुठला?
कडप्पाला आहे, कडप्पाला.
कडप्पाला. हा नवीनच मासा बघते मी, कडप्पाला. आणि हा नारबा आहे. हा नारबा कसा किलो?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. भरपूर अशी मोठी मोठी मच्छी आहे. आणि हा
जिताडा.
जीतडा का? तो कसा किलो आहे? सातशे रुपये किलो. इथे सातशे रुपये किलो तुम्हाला जीतडा मिळेल. एकदम मोठी मोठी मच्छी आहे. इथे बघू शकता तुम्ही, सकला मोठ एकदम मोठा मासा आहे सकला मासा. आणि सुरमई आहे. सकला मासा कसा किलो आहे?
दोनशे पोत आहे.
दोनशे रुपये पाव.
सगळा मग
आणि किलोवर घेतला तर सातशे रुपये किलो का?
सातशे रुपये.
हो
आम्ही ताई पाचशे आणतो, जरा डोकं बिकं किती मोठे मोठे असतात.
हो.
आणि
एका काट्यात घेतो ना.
आणि हा कुठला मासा आहे?
तो पोपट, त्याला सकला सांगतो आम्ही.
हा, तो कसा किलो?
तो चारशे रुपये किलो देईल.
तो
चारशे रुपये किलो का? हा पोपट मासा आहे, हा चारशे रुपये किलोनी मिळेल.
ते वाम आहे,
ही वाम कशी किलो आहे?
वाम शंभरला पाव,
ही वाम तुम्हाला शंभर रुपये पावने मिळेल इथे. आणि हलवा?
आणि दोनशे पाव.
हलवा दोनशे रुपये पावने मिळेल इथे. आणि कोलबी सुद्धा आहे. कोलबी कशी किलो आहे?
तुम्हाला घ्यायचे असं याला व्हिडिओला ना, ते तुम्हाला वाटतं ते विचारतं म्हणजे तेच आहे हो.
नाही, आम्ही व्हिडिओ करतो आम्ही युट्यूबसाठी. हा, कोलबी कशी आहे?
कोलबी शंभरला पाव,
शंभर रुपये पाव का? इथे कोलबी शंभर रुपये पाव आहे. आणि बोंबील पण आहेत. बोंबील कसे?
बोंबील पण शंभरला पाव.
बोंबील पण शंभरला पाव आहे तिथे. सर्व मोठी मोठी मच्छी आहे.
युट्यूब साठी व्हिडिओ करायचा.
हा,
आणखीन काढू काय? मच्छी आहे आमच्याकडे भरपूर.
मोठी मोठी आहे का?
मोठी मोठी.
दाखव. इथे बघू शकता तुम्ही, हा पापलेटचा वाटा आहे. पापलेटचा वाटा कसा आहे?
ती पंधराशे रुपये किलो.
हा पापलेट तुम्हाला पंधराशे रुपये किलोने मिळेल. तर तिथे रावस आहेत. हे रावस कसं आहे?
ते सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो आहे रावस आहेत. इथे जीतडा मासा आहे, मोठा पण जीतडा मासा आहे इथे, बघू शकता तुम्ही. जीतडा कसा किलो देता?
हा सातशे रुपये किलो, तो आठशे रुपये किलो.
हा मोठा घेतला तर आठशे रुपये आणि छोटा घेतला तर सातशे रुपये किलो. इथे ताम मासा सुद्धा आहे, एकदम मोठा बघू शकता. ताम मासा कसा आहे?
आठशे रुपये.
आठशे रुपये किलो का? हा ताम मासा तुम्हाला आठशे रुपये किलोने मिळेल. इथे सुरमई सुद्धा आहे. सुरमई किती किलोची आहे?
चार पाच किलोचे.
चार पाच किलोची.
मोठी पण आहे.
हं. आणि कोलबी कशी देता तुम्ही?
कोलबी चारशे रुपये.
चारशे रुपये किलो का? इथे बघू शकता तुम्ही, कोलबी चारशे रुपये किलोने देतात ही. आणि ती कोलबी,
पाचशे रुपये किलो.
ती थोडी मोठी कोलबी आहे, ती तुम्हाला पाचशे रुपये किलोने मिळेल. आणि सुरमई कशी देता?
हजार रुपये.
हजार रुपये किलो. सुरमई तुम्हाला इथे हजार रुपये किलोने मिळेल.
घोल पण आहे.
बघू शकता, एकदम ताजी मच्छी आहे.
घोल आहे.
इथे तुम्हाला जीतडा दिसत असेल, एकदम मोठ्या साईज मध्ये आहे.
सुनीता,
हा किती किलोचा आहे?
सुनीता, मी त्यांना सुरमई लागतात बोलले जाय.
गोल आहे का? बघू शकता तुम्ही, हा माकुळ मासा आहे, एकदम मोठा मासा आहे. हा कसा किलो आहे?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो का? हा तुम्हाला चारशे रुपये किलो मिळेल. आणि हा एकरू का? हा कसा किलो आहे?
ते कवर काढलं.
हे करू ते काही सुट्टी वगैरे नाही ना?
एकरू का?
मी नाही ना.
हा कसा किलो आहे?
तो सहाशे रुपये.
हा तुम्हाला एकरू मासा सहाशे रुपये किलोनी मिळेल. आणि हा ताम मासा आहे ना? हा ताम मासा येते. आणि सुरमई पण आहे. सुरमई कशी किलो देतात?
सुरमई सातशे रुपये.
सुरमई तुम्हाला इथे सातशे रुपये किलोनी मिळेल. वांगी कशी आहेत मावशी?
हा, तीस अर्धा.
वांगी तीस रुपये अर्धा का? ही वांगी आहेत इथे तीस रुपये अर्धा किलो आहे.
आणि भेंडी
भेंडी वीसला वीसला पाव, पन्नासला अर्धा.
पन्नास रुपये अर्धा किलो भेंडी आहेत.
या गाडी कोणावर लायली तर वांगी चौकस होती.
आणि इथे काकड्या सुद्धा आहेत हिरव्यागार एकदम कोवल्या कोवल्या. काकड्या कशा आहेत?
काकडी पन्नास रुपये किलो, तीसला.
हा, काकडी तीस रुपये अर्धा, पन्नास रुपये किलो आहे. मिरच्या सुद्धा इथं आहेत. मिरच्या कशा भाव आहेत? तीस रुपये. तीस रुपये पाव मिरच्या आहेत इथे. मटरच्या शेंगा कशा आहेत मावशी?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो का? इथे मटरच्या शेंगा तुम्हाला साठ रुपये किलोने मिळतील. आणि वालाच्या पन्नास रुपये अर्धा का?
पन्नास ला.
मटर कसे आहे?
साठ रुपये.
वालाच्या शेंगा तुम्हाला शंभर रुपये किलोने मिळतील, पन्नासला अर्धा आहेत. कमी नाही का होणार वालाच्या शेंगामध्ये?
किती पाहिजे?
एक किलो घेतल्या तर
नव्वद द्या.
नव्वद रुपये का? ही वांगी कशी आहेत मावशी?
वांगी एक किलो पाहिजे, एक किलो पन्नास.
हा, पन्नास रुपये किलो का? ही वांगी पन्नास रुपये किलो आहेत. आणि ही लांब वांगी वीस रुपयाला वाटा का? आणि काकड्यांचा वाटा कसा? काकड्यांचा वाटा तुम्हाला वीस रुपयाला मिळेल. हे लिंबू कसे आहेत?
वीसला तीन, चार, पाच.
हे वीसला तीन का?
हा,
हे वीसला तुम्हाला तीन लिंबू मिळतील, एकदम मोठे मोठे.
टाकाय.
आणि हे वीसला चार का?
वीसला चार, हे वीसला पाच.
आणि हे हे थोडी साईज छोटी आहे, हे वीसला तुम्हाला पाच लिंबू मिळतील.
चांगले.
पालकची जुडी कशी?
वीसला आहे का ते?
वीसला एक का? तीसला दोन का? हे वीस रुपयाला एक जुडी आहे पालकची, तीस रुपयाला दोन मिळतील. आणि कोथिंबीर?
दहा
कोथिंबीरची जुडी दहा रुपये जुडी आहे इथे, हिरवीगार अशी बघू शकता. गावठी आहेत का या?
गावठी.
गावठी भाज्या आहेत या. आणि शेपूची जुडी
वीसला आहे ते पण तीसला होईल.
तीसला दोन का? वीस रुपयाला एक आणि तीस रुपयाला दोन आहेत.
म्हणजे एक पाला घ्या, एक चिकू घ्या, हे घ्या.
इथे तुम्हाला कच्च्या कैरी पण दिसत असतील, हे छोटे साईज मध्ये हे आहे, ते थोडे मोठे आहेत. हरभरा सुद्धा आहे इथे. हा घेवडा दिसत असेल, मोठी साईज आहे एकदम घेवड्याची. मटर कसं आहे म्हणजे?
मटर वीस पाव, तीसला अर्धा.
तीस रुपये अर्धा का?
वीस पाव, तीसला अर्धा.
तीसला अर्धा. वीस रुपये पाव मटर आहे, तीस रुपयाला तुम्हाला अर्धा मिळेल. आणि टोमॅटो? टोमॅटो कसे?
टोमॅटो वीसला अर्धा, चाळीसला किलो.
वीस रुपये पाव आहे टोमॅटो, ऐंशी रुपये किलो.
वीस पाव आहे, तीसला अर्धा.
आणि फ्लावर? फ्लावर कसं आहे?
बरोबर तीसला अर्धा आहे, एक किलो पन्नास.
फ्लावर पण तुम्हाला तीस रुपये अर्धा किलोने मिळेल.